इथं आल्यानंतर ना का पिंडीच्या आकाराची विहीर आहे. पब्लिक आपण पोहोचलोय आता. आता आपण आतमध्ये जाऊयात, मस्त पाया वगैरे पडूयात, विठ्ठलाच्या दर्शन घेऊयात मस्त मस्त. जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आता मस्त आपण चाललोय, आज संडे आहे, गाडी घेऊन आपली. मला माहिती आहे लय पोरांना फोर्स करायचं नाही, डायरेक्ट गाडी घ्यायची. वैभव कॅमेरा पकडलाय, वैभव आणि मी चाललोय उरुळी कांचनला. डाळिंब बनात विठ्ठलाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी चाललोय आम्ही पाया पडण्यासाठी. कालच एकादशी झाली खरी तर, काल जायला पाहिजे होतं पण काल दुकान चालू असल्यामुळं जाता नाही आलं. आज संडे, मस्त आम्ही चाललोय आता उरुळी कांचनला. भावांनो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आत्ताच मागं पेट्रोल टाकलं, पेट्रोल वगैरे टाकी फुल करून मस्तपैकी चाललोय आम्ही. तर चलो, नाश्ता वगैरे काही नाही केला, आता पुढंच काहीतरी खाणार आहे. भावांनो आता आपण आलोय आता उरुळी कांचनमध्ये. आज ट्रॅफिक आहे एवढं दिसा ना, मागच्या रविवारी आलतो लय ट्रॅफिक होतं डेंजर. आता उरुळी कांचन आल्यानंतर ना जाणार डेव्हलपर्स म्हणून आहे, या रोडने हा डाळिंब रोड आहे, या रोडने डाळिंब रोडला बनात रोड जातो डायरेक्ट. हा डाळिंबन म्हणतात, डाळिंबन विठ्ठलाचं मंदिर या रोडला आहे. भावांनो याच रस्त्याने सरळ पुढे आल्यानंतर नाव का इथं मस्त कमान लागणे मोठीच्या मोठी डाळिंबन. इथं रस्ता पण आहे का विठ्ठल बन मंदिर दोन किलोमीटर आहे इथून. दोन रोड आहे तिकडे, फस्त माणूस सरळ एक आहे ना इकडे एक आहे. आपल्याला या साईडला जायचंय. बघा इकडे एक जातं, इकडे एक, इकडे एक रोड आहे, या रोडने जायचंय विठ्ठल बनात. पब्लिक आपण पोहोचलोय आता विठ्ठलाच्या बनात. आपण पोहोचलोय आता विठ्ठलाच्या बनात. हो काय मंदिर आहे विठ्ठलाचं. आता आपण आतमध्ये जाऊयात, मस्त पाया वगैरे पडूयात, विठ्ठलाच्या दर्शन घेऊयात मस्त मस्त निसर्गरम्य ठिकाणी. बघा
कोणी काढला हे लक्ष ठेवायचं, त्याच्यातनं आपला नंबर काढायचा आहे.
इथं कार्यक्रम चालू आहे काहीतरी. इथं
हा, त्यांना काय करू?
मंदिर आहे, शांत ठिकाणी एकदम.
ऑलरेडी चलो, कळलं का?
कार्यक्रम इथं लहान मुलांचा काहीतरी.
अजून एकदा ट्रायल घ्यायची का? नको, डायरेक्ट पाहिजे. समझ में आ गया? समझा? आप आगे भागोगे तो पीछे गुब्बारा गिर जा, गिर जाएगा. चलो रेडी रेडी, एकदम हळू. कैसा चलना है देखो, ऐसे चलना है, ऐसे ऐसे चलना है, ऐसे चलना है, ऐसे चल गया तो आउट.
Ready, one two, final final final, get set
Hare Krishna Hare Krishna Krishna Krishna.
go. आहिस्ता आहिस्ता, एकदम हळू, आहिस्ता. Record करा.
टाळ्या वाजवा.
हरी बोल. ए, हळू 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 हळू.
हरे राम हरे राम
आ, उचल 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 उचल, लाव परत, लाव परत.
हरे हरे हरे
ए, इधर क्यों आ रही? इधर आ.
हरे
इकडे तिकडे कुठे चालली? इकडे.
कृष्णा हरे हरे
ए, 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 चल लाव पटकन, लाव एकदा, एक बॉल.
राम राम हरे हरे म्हणा हरे कृष्ण सर्वांनी म्हणा.
लाव लाव, चल. थांब थांब थांब. बाजू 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 बाजू. ए, मुलींच्या सो ह्या दोन्ही, ह्या दोन टीम फर्स्ट आल्या, फर्स्ट आणि फर्स्ट आणि सेकंड.
भावांनो, असं मस्त देवस्थान आहे एकदम. पंढरपूरला जाणं ज्याला शक्य नाही त्याने उरुळीत डाळिंबानात यावं. अगं मस्त विठ्ठलाची मूर्ती आहे आतमध्ये. कालच एकादशी झाली. अगा मस्त विठ्ठलाची मूर्ती आहे. दर्शन घ्या, मन प्रसन्न होईल. छान मंदिर आहे. मी पण आता दर्शन वगैरे घेतो. असं मस्त आहे. बाहेर कार्यक्रम चालू आहे लहान मुलांचे. भावांनो बघा, विठ्ठलाचं दर्शन घ्या तुम्ही इथूनच आता. ज्याला शक्य आहे त्यांनी ब- बनात या. ज्याला मस्त दर्शन वगैरे घेतलंय आणि मस्त शांत ठिकाणी बसले. आता कार्यक्रम आहे त्यामुळे आवाज येतोय थोडासा. आहे असं एकदम शांत ठिकाण आहे, निवांत रिलॅक्स व्हायचं असेल ना भावांनो तुम्हाला तर नक्की या मस्तपैकी. आता एकादशीची गर्दी असते जास्त, पण आज संडे असल्यामुळे आज एकदम शांत वातावरण आहे. बघा मंदिरात पण कोणच नाहीये. वैभव मीच बसलोय दोघं शांतपणे एकदम मस्तपैकी. इथं बाहेर कार्यक्रम चालू आहे लहान मुलांचा. चलो कंटिन्यू करा तुम्ही, अजून पण पुढं काहीतरी आहे. विठ्ठल विठ्ठल देणगीदारांची नावे.
विठ्ठल विठ्ठल जय जय राम कृष्ण हरी. इथं आल्यानंतर ना बरोबर विठ्ठलाचं नाव तोंडातून निघतं.
चला डोकर हात, रेडी रेडी गेट सेट. हो, तुमच्यामध्ये फर्स्ट जो येईल आणि दुसऱ्या टीम मध्ये फर्स्ट जो येईल त्याच्यामध्ये
आणि इथं आहे ना भावांनो, इथं
चलो रेडी.
इथं शिकवलं पण जातं मुलांना. बघा इथं
कृष्णा कृष्णा हरे हरे.
इथं आल्यानंतर ना का पिंडीच्या आकाराची विहीर आहे, विहीर आहे. पाणी पाणी पण असं नाही, पाणी बघू आहे का? आहे आहे, पाणी पण आहे. खराब आहे लय पाणी पण का? पाणी कसलं आहे बाय? खराब झालंय पाणी लय. का नाही सगळे पाण्यात. साईडनी माराय पाहिजे ना काहीतरी, जाळी माराय पाहिजे.
जाळी जाळी.
असं मंदिर आहे विठ्ठलाचं. इथं डाळिंबन म्हणतात, उरुळी कांचनमध्ये. एक दोन तीन किलोमीटर आहे उरुळीपासून आतमध्ये. तुम्हाला पाठीमागं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आत्ता. आता इथं बसतो बाकड्यावरती निवांत शांतपणे. फॉरेस्ट एरिया आहे बरं का, सगळं असं जंगल आहे. हा सगळीकडे जंगल आहे, इकडं इकडं. तर बसतो जरा थोड्या वेळ आता. तर आता इथं फोटो वगैरे काढतो. आतमध्ये पण बसलो मंदिरात, असलं मन प्रसन्न वाटलं ना भावांनो. तुम्ही पण एकदा नक्की या. अं, ए- एकादशीला आला ना तर गर्दी असते कंटिन्यू, त्यामुळं असं शांत वेळेस यायचं. ज्यावेळेस असं काय नसेल ना कार्यक्रम वगैरे, एकादश वगैरे असं असं सोडून यायचं. अं, त्यामुळं असं मस्त शांत वातावरण तुम्हाला बघायला भेटतं, एकदम शांत मन होतं, शांत ठिकाणी बसायला भेटतं. तुम्हाला ज्याला पंढरपूरला जाणं शक्य नाही त्यांनी डाळिंबनात या आणि मस्त देवाच्या पाया पडा. तर या ठिकाणी आता ब्लॉग एंड करतो मी. व्हिडिओ आवडला असेल तर मला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चलो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.